गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे बारा ऑगस्ट म्हणजेच दुसरा श्रावण सोमवार. तर उद्या कोणती शिवमूठ आहे किंवा शिवमूठ वाहण्यामागे काय कारण आहे, शिवमूठ वाहताना कोणता मंत्र म्हणायचा आहे किंवा तिळाची शिवमूठ आपल्याला का व्हायची आहे, या सगळ्याच गोष्टींची मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे. तर कृपया हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत ऐकावा, जेणेकरून तुम्हाला या गोष्टींची माहिती मिळेल. बघा, सर्वांनाच प्रश्न पडतो की शिवमूठ का वाहतात, शिवमूठ वाहिल्याने काय होतं किंवा तिळाची तांदळाची शिवमूठ का वाहतात, मुगाची शिवमूठच का वाहतात, या सगळ्याच गोष्टींची आज आपण माहिती बघणार आहोत. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकावा लागेल. चला मग सुरुवात करूया आपण आजच्या व्हिडिओला. श्रावण महिना व्रतवैकल्याचा असल्याने अनेक जण श्रावण सोमवारी उपवास करतातच. तसेच महादेवाचे दर्शन घेत बिल्वपत्र आणि दूध अर्पण करण्यासाठी प्रत्येक सोमवारी शिवमूठ वाहण्याची रीत आहे. त्याला वेगळं महत्त्व असं आहे की भगवान शंकराला आशुतोष म्हणतात, म्हणजेच कोणतीही गोष्ट भक्तिभावाने अल्प प्रमाणात मनोभावे अर्पण केली तर भोलेनाथ त्याचा स्वीकार करून भक्तांवरती आपली कृपादृष्टी ठेवतात. त्यामुळे आशुतोष शंकराला फक्त मूठभर धान्य वाहण्यात येतं, त्यामुळे याला शिवमूठ असे नाव देण्यात आलेले आहे, असे नाव रूढ झाले आहे. तर अनेक भाविक सोमवारी भोलेनाथला, शंकराला जल अभिषेक देखील करतात. बघा, कोणतीही गोष्ट दिल्याने कमी होत नाही, तर त्यात वाढच होते. मग ते ज्ञान असो, अन्न असो, जे काही असो, तुम्ही जे द्याल ते तुमच्याकडे दुपटीने तिपटीने येणारच. आता आपल्या संस्कृतीत ज्ञानदान, अन्नदान याला खूप महत्त्व आहे आणि श्रावण महिन्यात तर आपण आवर्जून गरिबांना अन्नदान केलंच पाहिजे. श्रावण महिना म्हणजे अतिशय पवित्र असा चातुर्मासातील महिना आहे आणि या महिन्यामध्ये अन्नदानाला खरंच विशेष महत्त्व आहे. तर तुम्ही आवर्जून या महिन्यात एक पुण्यकर्म तर नक्कीच करा अन्नदानाचं. तर बघा, शिवमुठीला देखील असंच काहीतरी आहे विशेष महत्त्व की आपल्या संस्कृतीमध्ये ज्ञानदान आणि अन्नदान याला जरी विशेष महत्त्व असलं तरी यातूनच शिवामूठ ही संकल्पना आली आहे. तर कशी गरजूंना मूठभर धान्य तरी द्यावे ही शिकवणच या शिवमुठीमधून आपल्याला मिळत असते. आपल्या संस्कृतीत अनेक गोष्टी ह्या प्रतिकात्मक आणि बोधरूपानेच सांगण्यात आलेल्या आहे, त्याला अनुसरूनच ही प्रथा रूढ झाली आहे. सगळ्यांचे सुख हित याचा विचार करणारी आपली संस्कृती आहे. त्यामुळे आधुनिक काळात जुन्या प प्रथा परंपरा याचा अनादर न करता त्याच्या मागील विचार आणि प्रतीक समजून घ्यायचं आणि समजून सांगण्याचं काम आपण करायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या पिढीला या सगळ्या गोष्टींची बेसिक माहिती कळेल आणि ते देखील या गोष्टीचा अनादर न करता या गोष्टी नक्कीच फॉलो करतील.
आता बारा ऑगस्ट म्हणजे दुसऱ्या सोमवारी शिवमुठ आहे तिळाची, तर आपल्याला तिळाची शिवमुठ व्हायची आहे. जसं की आपण दर सोमवारी सकाळीच उठून शुचिर्भूत होऊन महादेवाच्या पिंडीवरती आपल्याला जलाभिषेक करायचा आहे, दुग्धाभिषेक करायचा आहे, पंचामृताने तुम्हाला ज्याने वाटेल त्याने तुम्ही अभिषेक करा. त्यानंतर मा-, मा-, <clears throat> महादेवाच्या पिंडीला आपल्याला बिल्वपत्र अर्पण करायचं आहे, भस्म लावायचा आहे, अष्टगंध लावायचा आहे, पुष्प अर्पण करायचा, धूप दीप ओवाळायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला शिवमुठ व्हायची आहे. तर शिवमुठ आहे उद्याची तीळ. तर तीळ ही शिवमुठ वाहिल्याने काय होते? तर बघा, दुसरी शिवमुठ तिळाची असा प्रश्न सगळ्यांच्याच मनामध्ये येतो. तीळ म्हणजे मूळ भारतातील तेलवर्गीय वनस्पती. याची फुले, पाने, शेंगा लहानसर असतात. अगदी निकस रेताड जमिनीत दुष्काळग्रस्त भागात कमी पाण्यावर येणारं हे पीक आहे. तैलयुक्त गुणधर्म मात्र खास आहेत. देवकार्यात नंदादीप, समई, पणती यातील शांत सौम्य प्रकाशासाठी तिळाच्या तेलाचे प्राधान्य घेतले जाते. याने वातीला काजळी धरत नाही. धार्मिक कार्यात विशेषतः श्राद्ध पक्षात कार्यात काळे तीळ वापरले जातात आणि तसंही आपण महादेवाच्या पिंडीवर देखील सोमवारी किंवा शनिवारी काळे तीळ वाहतोच. तर बघा, तीळ हे आरोग्यासाठी देखील खूप चांगले आहे. परंतु तीळ म्हणजे काय? स्नेह, याचा अर्थ प्रेम, जिव्हाळा, जवळीक साधने, शरीर आणि मन जोडणारे हे तीळ धान्य शिवामूठ म्हणून वाहताना हा स्नेहभावच आपल्याला आपल्या महादेवाला अर्पण करायचा आहे की समुद्र मंथनानंतर बाहेर पडलेले विष शंकराने प्राशन केले आणि मनुष्य जीवाचा धोका टळला. त्याचे हे ऋण फेडण्यासाठी श्रावण सोमवारी ही तिळाची शिवमूठ देऊन स्नेहयुक्त शिवमूठ प्रतीक रूपाने वाहिली वाहायची आहे. प्रपंचातील अडीअडचणी स्नेहभावाने सामोरे जायचे हाच तर संदेश या दुसऱ्या तिळाच्या शिवमुठीत दडलेला आहे. म्हणजे जर आपण सोमवारी तिळाची शिवमूठ अर्पण केली तर आपल्या प्रपंचातल्या, संसारातल्या ज्याही कोणत्या अडीअडचणी आहे त्या नक्कीच दूर व्हायला मदत होते आणि आपली जी भक्ती आहे, आपली जी भावना आहे, आपलं जे प्रेम आहे आपल्या महादेवासाठी ते आपल्याला या शिवमुठीतून महादेवाला अर्पण करायचं आहे. तर बघा, असं सुंदर असं महत्त्व आहे तिळाची शिवमूठ वाहण्यामागे. आता मंत्र कोणता म्हणायचा आहे तर बघा, शिवमूठ वाहताना आपल्याला मंत्र म्हणायचा आहे नमः शिवाय शांताय पंचवक्त्राय शूलिने शृंगी भृंगी महाकाल गणयुक्ताय संभवे. हा मंत्र आपल्याला शिवमूठ वाहताना म्हणायचा आहे. बघा, आवडली असेल माहिती असेल तर लोकांपर्यंत शेअर करा आणि तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच पुन्हा छान नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.